मुंबईत पार पडली सांगली मिरज कुपवाड महापालिका निवडणुकी संदर्भातील भव्य बैठक. राष्ट्रवादी काँग्रेसकडून रणनीती आखणी, अनेक मान्यवरांची उपस्थिती. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची महत्त्वपूर्ण बैठक मुंबई येथे पार पडली. या बैठकीत पक्षाचे नेते व राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार, प्रदेशाध्यक्ष माननीय सुनील तटकरे साहेब, मंत्री माननीय हसनजी मुश्रीफ साहेब तसेच राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा माननीय रुपालीताई चाकणकर यांच्या उपस्थितीत निवडणुकीची रणनीती ठरवण्यात आली. बैठकीत सांगली जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमदार, नगरसेवक, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आगामी महापालिका निवडणुकीत पक्ष अधिक बळकट करण्यासाठी सविस्तर चर्चा झाली. याप्रसंगी एक महत्त्वाचा प्रवेश सोहळा देखील पार पडला. कैलासवासी माजी आमदार शरद पाटील सर यांचे पुतणे माननीय संजय पाटील संगाजे तसेच सामाजिक कार्यकर्ते माननीय SanjayKolap यांनी माननीय अजितदादा पवार यांच्या हस्ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. यावेळी शहर जिल्हाध्यक्ष माननीय PadmakarJagdale सर, माननीय नगरसेवक विष्णू अण्णासाहेब माने, माननीय महापौर दिग्विजय सूर्यवंशी, माननीय आकाश माने, माननीय राधिका हरगे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जनाधार वाढवण्यासाठी आणि सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेत प्रभावी नेतृत्व उभारण्यासाठी ही बैठक निर्णायक ठरली असल्याचे उपस्थितांनी नमूद केले. Artha Rajya News Marathi करिता ब्युरो रिपोर्ट. Artha Rajya News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.